मित्रांनो, कोर्टात कोणतीही केस दाखल करायची असेल तर त्यासाठी काहीतरी कारण घडलेलं असावं लागतं. त्याचप्रमाणे घटस्फोट घेण्यासाठी सुद्धा काहीतरी कारण असावं लागतं आणि त्यामुळेच भारतीय न्यायव्यवस्थेत हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चन यांना प्रत्येकाला स्वतंत्र विवाह कायद्यात दिले गेलेल्या कारणानुसार घटस्फोट दिला जातो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच घटस्फोटाची कारणे कोणकोणती आहेत ते पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हिंदू विवाह कायदा 1955 नुसार हिंदूसाठी घटस्फोटाची कारणे कोणती कोणती आहेत ते पाहूयात. तर मित्रांनो, हिंदू विवाह कायद्याच्या कलम 13मध्ये घटस्फोटाची कारणे दिलेली आहेत. आता ती कारणे कलमानुसार न सांगता मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगतो. तर पहिलं जे कारण आहे ते आहे व्याभिचार. आता व्याभिचारामध्ये काय येतं तर विवाहबाह्य संबंध, म्हणजे पती किंवा पत्नी लग्नानंतर जर दुसऱ्या कोणाबरोबर शरीर संबंध ठेवत असेल तर त्याला व्याभिचार म्हणतात आणि या कारणाने घटस्फोट घेता येतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घटस्फोटासाठी हे एकच कारण असलं तरी घटस्फोट घेता येतो. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते आहे क्रूरता. यामध्ये जर पती पत्नीला किंवा पत्नी पतीला कोणत्याही प्रकारचा मानसिक शारीरिक त्रास देत असेल की ज्याच्यामुळे त्या पतीचे किंवा पत्नीचे जीवन किंवा आरोग्य धोक्यात येत असेल तर त्याला क्रूरता म्हटलं जातं. यामध्ये मग मानसिक शारीरिक छळामध्ये मारहाण करणे, खायला अन्न न देणे, सतत वाईट वागणूक देणे, हुंडा मिळवण्यासाठी त्रास देणे या गोष्टी क्रूरतामध्येच येतात. आणि यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जर लग्नानंतर पती पत्नीला किंवा पत्नी पतीला एकमेकांसोबत शरीर संबंध ठेवायला नकार देत असेल तर ही सुद्धा मानसिक क्रूरता होते आणि हेही घटस्फोटाचं कारण होऊ शकतं. असं डिसेंबर 2023मध्ये दिल्ली हायकोर्टाने तर 3 जानेवारी 2024मध्ये मध्य प्रदेश हायकोर्टाने एका केसचा निकाल देताना नमूद केलेला आहे. आता त्यानंतरचं जे कारण आहे ते आहे त्याग करणे. आता त्याग करणे म्हणजे काय तर पती किंवा पत्नीपैकी एकाने त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराला कमीत कमी 2 वर्ष स्वतःहून सोडून दिलेलं असेल, म्हणजे वेगळे राहत असेल, तर ज्याला सोडून दिलेले आहे तो किंवा ती त्यागाच्या कारणावरून घटस्फोट मागू शकतो. त्यानंतरचं जे कारण आहे ते आहे धर्मांतर. यामध्ये जर पती पत्नी दोघांपैकी कोणी एकाने स्वतःचा धर्म बदलला असेल तर दुसऱ्याला या कारणाने घटस्फोट घेता येतो. म्हणजे समजा पतीने धर्मांतर केले असेल तर पत्नी या कारणाने घटस्फोट मागू शकते. त्यानंतरचं जे कारण आहे ते आहे मानसिक आजार असणे. यामध्ये जर पती पत्नीपैकी जर एकाला एखादा मानसिक आजार असेल, म्हणजे जर समजा पत्नीला एखादा मानसिक आजार असेल तर ज्याच्यामुळे ते दोघे एकत्र राहू शकत नसतील तर पती या कारणाने घटस्फोट मागू शकतो. त्यानंतरचे जे कारण आहे ते आहे लैंगिक आजार असणे. यामध्ये जर पती पत्नीपैकी एकाला एखादा लैंगिक आजार असेल तर दुसरा या कारणाने घटस्फोट मागू शकतो.
त्यानंतरचं जे कारण आहे ते आहे संन्यास घेणे. यामध्ये मग जर पती किंवा पत्नीने संसाराचा त्याग करून संन्यास घेतला असेल तर याही कारणाने घटस्फोट मागता येतो. त्यानंतरचे जे कारण आहे ते आहे जिवंत ऐकले नाही. म्हणजे काय, तर जर एखाद्या व्यक्तीला 7 वर्षापर्यंत नैसर्गिकरित्या कोणी जिवंत पाहिले नसेल किंवा ऐकले नसेल तर ती व्यक्ती मयत असल्याचे मानले जाते. त्यामुळे पती पत्नीपैकी कोणी जर असं असेल तर त्याच्या कारणावरूनही दुसरा घटस्फोट मागू शकतो. त्यानंतर जर समजा कोर्टाने पत्नीचा पतीने नांदायला न्यावे म्हणून केलेला अर्ज मंजूर केला असेल किंवा पतीचा पत्नीने नांदायला यावे म्हणून केलेला अर्ज मंजूर केला असेल, पण तरीही जर पती पत्नीला नांदवत नसेल किंवा पत्नी पतीकडे नांदायला येत नसेल तरीसुद्धा या कारणाने घटस्फोटासाठी अर्ज दाखल करता येतो. तर मित्रांनो, ही जी कारणं आपण बघितली ती हिंदू विवाह कायद्याच्या कलम 13मध्ये पती किंवा पत्नीला घटस्फोट घेण्यासाठी दिलेली कारणे आहेत. पण यामध्ये अजून फक्त पत्नीला कोणत्या कारणाने घटस्फोट घेता येतो ते सुद्धा दिलेलं आहे. तर आता आपण फक्त पत्नी कोणकोणत्या कारणाने घटस्फोट घेऊ शकते ते पाहूया. तर यामध्ये पहिलं कारण आहे, जर पतीने बलात्कार किंवा एखादं अत्यंत वाईट कृत्य केलं असेल तर पत्नी घटस्फोट मागू शकते. त्यानंतर जर पतीने पहिली पत्नी जिवंत असताना दुसरे लग्न केलं तर पहिली पत्नी घटस्फोट मागू शकते. त्यानंतर जर एखाद्या मुलीने वयाच्या 15 वर्षापूर्वीच लग्न केलं असेल आणि तिला 18 वर्ष पूर्ण होण्याआधीच लग्नाचा त्याग करायचा असेल तर ती घटस्फोटासाठी अर्ज दाखल करू शकते. त्यानंतर जर कोर्टाने पतीला पत्नीला पोटगी देण्याचा आदेश केला असेल पण जर पती पोटगी देत नसेल तर पत्नी घटस्फोटासाठी अर्ज दाखल करू शकते. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण बघितलेल्या कारणाने हिंदू पती पत्नी घटस्फोट घेऊ शकतात. पण यामध्ये हिंदू विवाह कायद्याच्या कलम 2 मध्ये हा कायदा कोणाकोणाला लागू होतो तेही सांगितलेले आहे. तर मित्रांनो, हिंदू विवाह कायदा 1955च्या कलम 2 नुसार हा कायदा जे हिंदू धर्मी आहेत त्यांना तर लागू होतोच, पण जे बौद्ध, जैन आणि शीख धर्मी आहेत त्यांना सुद्धा हाच कायदा लागू होतो. म्हणजे बौद्ध, जैन आणि शीख धर्मातील पती पत्नीला जरी घटस्फोट घ्यायचा असेल तरी त्यांना हिंदू विवाह कायदा 1955 नुसारच घटस्फोट घ्यावा लागतो. पण मुस्लिम, ख्रिश्चन आणि पारसी धर्मासाठी वेगळा कायदा आहे आणि त्याच्यासाठी असणारी घटस्फोटाची कारणेसुद्धा हिंदूसाठी असणाऱ्या कारणांसारखीच थोडीफार मिळती जुळती आहेत. त्याची माहितीसुद्धा आपण पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तरीही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा इंस्टाग्रामला सुद्धा तुम्ही डायरेक्ट मेसेज करून मला तुमचे प्रश्न विचारू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.